हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय महाकाली देवीच्या चरणी नतमस्तक होऊन महाकाळा गावातील जमलेल्या सगळ्या बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठा आरक्षणाची लढाई कुठपर्यंत आली हे तुम्हाला आता माहिती आहे. मराठा आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात. मराठा समाजात एकजूट झाली आणि खूप जणांचे पोट दुखायला लागले. मराठा समाज बऱ्याच जणांना एक होऊ द्यायचा नव्हता. हे राज्यावरचं प्रचंड मोठं षडयंत्र होतं. 70 वर्षापासून ते मराठी एकजूट झाले नाही पाहिजे. त्यांनी जे षडयंत्र पेरलं होतं त्यात ते यशस्वी झाले आणि मराठ्यांना आरक्षणही मिळवू द्यायचं नाही, त्यातही ते यशस्वी झाले. या दोन्हीचं कारण होतं मराठा एकजूट नव्हती. पण मराठ्यांचं नशीब इतकं बलवंत आहे की मराठ्यांनी एकदा ठरवलं आता एकजूट होऊन स्वतःच्या लेकरासाठी आणि त्याला आरक्षण देण्यासाठी लढायचं आणि एक जीवानं एकत्र यायचं आणि मराठा करोडोच्या संख्येने एकत्र आला. आंतरवालीच्या बांधा बांधावर मराठ्यांना उभा राहायला जागा नव्हती. एका हाकेवर 20 ते 25 किलोमीटर पर्यंत मराठ्यांना उभा राहायला जागा नाही राहिली. ज्यांनी षडयंत्र रचले त्यांचे षडयंत्र उधळून लावण्याचं काम मराठ्यांनी केलं. आपण फक्त निमित्त होतो. कुणीतरी पुढं होऊन केलं पाहिजे म्हणून आपण फक्त पुढं होऊन केलं आणि आपण निमित्त झालो. परंतु मराठा आरक्षणाच्या बाबतची मराठ्यात जी खदखद होती हे अनेक दशकापासून होती. ही बाहेर पडत नव्हती आणि बाहेर पडायचं असेल तर त्याला वाटाही त्या स्वरूपाची मिळत नव्हती. योगायोगानं मराठ्यांनी एकजूट दाखवली आणि मराठ्यांच्या मनात जी खदखद होती ती सगळीची सगळी या एकजूट घेऊन बाहेर निघाली. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आपण वेळोवेळी गोदा पट्ट्यातल्या 123 गावात मांडली. गेल्या 13 वर्षापासून 14 वर्षापासून आपण सलग मराठा आरक्षणाची विचाराची पेरणी करतो. एकही दिवस आपण असा सोडला नाही आणि एकही रात्र अशी सोडली नाही की मराठा आरक्षणाचा विचार पेरला नाही. गोदा पट्ट्यातल्या 123 गावात रात्रंदिवस आपण काम केलं. आपला सगळ्यांचा उद्देश एकच होता की आपल्याला कितीही त्रास झाला, आपल्यावर किती केसेस झाल्या किंवा आपली कितीही हानी झाली, आपला कितीही तोटा झाला, तरीही आपण या मराठा आरक्षणासाठी आणि या महाराष्ट्रातल्या मराठ्यासाठी लढायचंच असं गोदापट्ट्याने ठरवलं. पूर्वीचे दिवस तुम्हाला आठवत का? बऱ्याच जणांना आठवत असेल.
का मिळत लागणार तुम्हाला मी काय म्हणतो मावशी हो, की मला बघितले का मी जर ह्या गल्लीतून आले की ह्या गल्लीतून जायचे. मग आता फोन यांना वाजला का मग खातं बिघडत आहे इकडं. मी यांना फोन लावला, कसे हसत आहेत मनातल्या मनात बघा ना तुम्ही. यांना वाटत की काय ताप मागं लागला काय की. माझा मायबापा काहीच उद्देश नव्हता फोन लावण्याचा, मेसेज टाकण्याचा मागं. माझा उद्देश एवढाच होता की गोरगरीब मराठ्यांचे पोरं एक होतील, तुम्ही एकजुटीने एकत्र आहे, एवढाच उद्देश होता. मी माझ्या स्वार्थासाठी एकही फोन कोणाला केला नाही. कोणी जर म्हणलं तुम्ही म्हणता ते मी ऐकत. मराठा सोडून आणि मराठा आरक्षण सोडून कोणाला फोन बी नाही, मेसेज बी नाही. यांनी मला जर साथ नाही दिली मावशो, मी रातभर यांना मेसेज टाकायचो, रातचे फोन बी लावायचे. 3-3, 4-4 वाजता आपल्या गावातल्या बऱ्याच जणांना फोन आले असते, खरं आहे ना? पण आज तुम्ही मागे सरकले नाही, मी पण मागे सरकलो, त्याचं रूपांतर आज आपल्या जातीचं कल्याण व्हायला लागलं. मला तर मावशी असे होते माहिती आहे, आरक्षण मिळालंय म्हणून सांगतो. आता मिळालंय, आता कुणी आलो येऊ द्या, कोणीही येऊ द्या, देवाला तरी मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळालं. आता त्याला रोखूच शकत नाही मराठ्याला कोणी, म्हणून सांगायला लागलं तुम्हाला. पूर्वीची थोडी आठवण यायला लागली मला, कारण पूर्वी आपण खूप लढलो. पण मी 5 महिने जवळपास महाराष्ट्रात दौरा केला आणि गोदापट्ट्यात येणंच झालं नाही. माझ्या मनात बी खतखत होती, कधी जाईल, कधी जाईल, कधी जाईल, म्हणून ते दौरा टाकून घेतला की आपण 123 गावाला भेटून त्यांचा आशीर्वाद घेऊ. पण पूर्वी काय करायचे मावशी होई, तुम्हाला सांगतोच आता माहीत असं. हा, मी यांना फोन लावला का मला माहिती लय काम आहे राव माझं, आणि कारखान्याच्या फाट्यावर जाऊन बसायचं. काम नाही, धंदा नाही, यांना काहीच नाही, इतके गप्पा नाही. शेतात काम बी नसलं ना, हळूच म्हणायचे 123 गावाचं सांगतोय बरं का, नुसते म्हणतात नाही आमच्या गावात सांगत होता. यांना काही काम नसतं, खालचे बी आणि इकडचे वरचे बी. आपण म्हणलं का काही काम आहे, आपली बैठक आहे अर्जंट आहे, ते म्हणत लई गडबड होती, आज मला पाहुणे तिकडे जायचं. आणि रोज पैठण फाट्याच्या टपरीवर दिसायचे.
माझा उद्देश एवढाच होता की तुम्ही सगळे एक व्हा, आपण जातीने नाही, दुसरं काही नव्हतं. एक जण महाशिव मला असं फसवलं, मी त्याला फोन लावला, म्हणलं उद्या बैठकीला यायचं 12 वाजता. ते म्हणलं पाटील आलो असतो बरं का, पण मग मोटर चोरीला गेली. आणि म्हणलं गेली असं बुवा, आता शेवटी काय शेतकरी माणसं येतात, मोटर चोरीला गेल्यावर हानी झाली, आता दुसरी आणा लागन, पाणी द्यावं लागन, कशाला खोटं बोलून येऊ. मी त्याच्या चुलत्याला फोन लावला, म्हणलं राव ते बैठकीला आले नाही, मोटर सापडली तुमची. ते म्हणलं मोटर? मी त्याचा चुलता आहे म्हणे, 3 पिढ्या झाला मला वावरत नाही. आज डोकं बंद पडायचंच काम होतं. पण तरी माय बापा हो, आपण नाही समाजात नाराज झालो. आतापर्यंत ते लावूनच धरलं, त्याचं रूपांतर आता विजय आहे. कधीच समाजावर नाराज नाही झालो, तरी फोन लावतच राहायचो. तुम्ही साथ दिली, मी असं नाही म्हणत नाही, पण आपल्याला पाहिजे होती ती मिळत नसेल. आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा करोडोच्या संख्येने एक झाला. आपली एकही राज्यातली सभा अशी नाही की तिला 2 आणि 3 लाख महिला नाही, नुसत्या महिला. कारण हे आरक्षण महिलांनी समजून घेतलं म्हणून आपला फायदा झाला. सगळ्यात मोठं आपलं काम ते झालं, महिलांच्या लक्षात आलं या आरक्षणात माझ्या पोराचं हित आहे, माझ्या मुलीचं हित आहे, याच्यात माझे मुलगा मुलगी मोठे होणार हे महिलांना कळलं. मला लय उशिरा कळलं यांचे खटके तुमच्याजवळ येतो. मला जर आधी कळालं असतं ना, मी आरक्षणच तुम्हाला समजून सांगितलं असतं की यांचे बटणं तुमच्याजवळ. आता बघा किती संख्येने आले, तुटून पडले. महिलांनी आरक्षण समजून घेतलं आणि ही लढाई आता यशस्वी व्हायला लागली. आपल्याला ही लढाई जिंकायची. अपमान पचवा, मी सांगतो म्हणून पचवा. कोणी नाव ठेवतील, कोणी बोलतील, कोणी पानउतारा जातीवरून करतील, सहन करा. कारण आपल्या लेकरानं 70 वर्ष या आरक्षणाची वाट बघितलेली आणि हा विजय आरक्षणाचा एकदम जवळ आला. आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न होणारे वाईट वाईट बोलले, किती बोलले तरी उत्तर देऊ नका. फक्त आरक्षण मिळूस तर शांत राहा. यांचा सगळ्याचा हिशोब होणार आहे, आपण तो करणार. फक्त आता गप राहून फेल्यासारखं करा आणि एकजूट आपली शांततेत राहू दे. आता निर्णय झालाय, 17 तारखेला बैठक होती, त्याच वेळेस म्हणलं आपण काय करू, पुन्हा एकदा इथंच फाईट मारू, इथंच आंदोलन करू, आपल्या यश पदरात पडत. पण काय यायचं पोट ते ऐकत येत. ते म्हणले मुंबई म्हणा, मुंबई म्हणा. लावलं मला मुंबईला, काय म्हणलं म्हणा चलो मुंबईला, काय करता मला. बरं पोरं इतके कलाकार आहेत मराठ्याचे पोर. मी सरकारला म्हणलो त्यांच्या नादी नका लागू, हे जर करायला लागले ना की आरक्षणच घेऊन येते, ऐकतच नव्हते. आणि आता त्या सोशल मीडियावर त्या पोस्ट फिरायला लागले, कुणी टाकलंय आणि कुणी नाही काय माहित, मसडीच घेऊन मुंबईत निघाले. आता सरकारचे प्रतिनिधी मला फोन करायला लागले, होय तुम्ही म्हशी घेऊन येणार आहे का? आम्हाला मला नाही माहित हो. आणि ते पोटे एक एक कलाकाराच्या मसडीवर उलट बसले आणि त्याच्याच फोटो टाकले, एकाने इकडे टांगड्या केल्या आणि एकाने इकडे केल्या. आता सरकार म्हणताय तुम्ही मसडीवर लोक किती बसत असतात, मला मला काय माहित किती बसत. मी आता साक्षात तिथे गेलो 2-4 दिवसापूर्वी, 20-21 हजार मराठी होते ते कार्यक्रम झाला. ते कार्यक्रम संपल्यावर तिथले लोक मला म्हणले आम्ही बैलगाड्या घेऊन येणार कार्यक्रम संपल्यावर. मी म्हणलं तुमच्या पाय पडतो बैलगाड्या घेऊन नका. इथून तिथून त्याला काही खायला टाकू, पण मुंबईत गेलो का दगड खाऊ घालावं का? ते म्हणले मंत्र्याच्या दाराला नेऊन बांधतो आम्ही बैल सगळे. यांचा भरोसाच नाही राहिला मराठ्यांचा काय करते ते. मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही नादी नका लागू, त्याच्या हक्काचं आरक्षण आहे त्याला द्या. कारण आमचा हक्क कशामुळे गाजवता माहिती का? मी सरकारी नोंदी देशात फक्त मराठ्यांच्या सापडल्या, बाकी कोणाच्याच नाही. फक्त एका शासन निर्णयावर बाकीच्याला आरक्षण दिले आहे. मराठ्यांच्या शासकीय नोंदी भारत देशात फक्त मराठ्यांच्या सापडल्या, बाकी कोणाच्याच नाही. आपली लढाई यशस्वी कशी झाली माहिती आहे का? आतापर्यंत 54 लाख मराठ्यांना आरक्षण मिळाले, 54 लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या. कोणाच्या तरी मराठ्याच्या लेकराचं कल्याण झाले, कोणाला तरी आरक्षण देऊन आयुष्याची भाकरी मिळाली, याचा आनंद राहू द्या म्हणा. आपल्यालाही मिळेल, 2 दिवस लेट मिळेल तर मिळेल, पण एका नोंदीवरती 4 लोकांना जरी लाभ झाला, चारच म्हणतो फक्त मी. जालन्याचे कलेक्टर म्हणते मी एका नोंदीवर 70 जणांना प्रमाणपत्र दिले, एका नोंदीवर. कारण ज्याची नोंद सापडेल ना, ज्या सालापासून सापडत त्या सालापासून 2023 पर्यंत त्याचा जेवढा परिवार आहे त्या सगळ्या परिवाराला प्रमाणपत्र ते एका नोंदीवर, एकाच नोंदीवर. त्याच्या चुलते आले, काके आले, पुतणे आले, त्याच्या आत्या आल्या. जर एखाद्याचं 67 पासून सापडलं किंवा 1805 पासून सापडलं, आतापर्यंत सगळा परिवार त्याचा आरक्षणात येणार. मला काल तीर्थापुरीत रात्री लोक भेटले कार्यक्रमात, तिथल्या एका माणसानं सांगितलं माझ्या एका नोंदीवर 122 जणांना प्रमाणपत्र दिलेत माझ्या घरातल्या. परभणीची एक माता माऊली आली होती दौरा सुरू करायच्या अगोदर, तिने सांगितलं माझ्या एकटीच्या प्रमाणपत्रावर 168 लोकांना फायदा मिळालाय आणि प्रमाणपत्र दिलेत माझ्या कुटुंबात आणि नात्यात. तरी पण 54 लाखाला पण चारनेच गुण, चारच जणांना लाभ होऊ द्या, त्याचा प्रमाणपत्र मिळू द्या. 2 कोटी मराठे आत्ताच आरक्षणात गेले आजच.
आता आपलं गुतलंय कुठं? सरकारचं आणि आपलं सध्या फिसकटलंय वातावरण. त्यांनी जे शब्द घेतले ते त्या शब्दावर आपण ठाम आहे. कारण शब्द त्यांनी घेतले, आपण नव्हते घेतले. ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सोयऱ्याला द्यायचं असं आपलं त्यांचं ठरलेलं. आणि त्यांचं म्हणणं होतं आता हे बसत नाही. याच्या अगोदर असं म्हणणं होतं, माझ्याकडे अंतरवालीला ज्यावेळेस मंत्रिमंडळात आता शिष्टमंडळ आलंय पाठीमागच्या आठवड्यात, त्यावेळेस मी त्यांना विचारलं, आपलं ठरलेलं आहे की रक्ताच्या सगळ्या सोयऱ्याला त्या नोंदीवर द्यायचं, तुम्ही त्या नोंदीवर बाकीच्या सगळ्या सोयऱ्यांना त्यांच्या सोयऱ्यांना लाभ दिला का? तर त्याचं मला उत्तर होतं हो दिला. म्हणलं मला महाराष्ट्रात एकच उदाहरण द्या की ह्याची नोंद सापडली, याच्या सोयऱ्याला आम्ही लाभ दिलाय म्हणून प्रमाणपत्र दिले. त्यांनी लगेच वाचायला चालू केलं. त्यांनी लगेच वाचायला चालू. तुम्ही कवा टाळ्या नका वाजवू बरं का, मग कार्यक्रम मोठा सुलटा होईल. नाही तो वाजूच नका भाऊ, मी मग बोलतो. त्यांनी मला उत्तर दिलं, ज्याची नोंद सापडली त्याच्या चुलत्याला पुतण्याला आम्ही दिलं. म्हणलं तुमच्या सोयरे कवापासून येत? आमच्या भावकी होईल. म्हणजे ज्याची नोंद सापडली त्याच्या चुलत्याला पुतण्याला दिलं, हे सोयरे ते म्हणतोय मला. म्हणलं आमच्यात ते सोयरे नाही तो, ज्याच्याशी आमची सोयरी जुळती तो सोयरा, ती भावकी झाली. ते मुंबईला गेलं त्यांची माघारीच नाही आलं. विचारून येतो तुम्हाला साहेबाला, आणखी माघारीच नाही आलं. आपल्याकडे मंत्री सुद्धा लवकर येत नाही, कारण मी खरं बोलतो आणि माझ्या समाजाशी प्रामाणिक राहतो. त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम मी त्यांना मॅनेज होत नाही. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आपल्या परिसरातलाच आहे, मी तुम्हाला चांगलं माहिती आहे. पैसे जमतच नाही पहिल्यापासून, तेव्हा कर्जच असतं माझ्याकडे, पदाचं मुळे जमत नाही. ते म्हणले मग हे दोन जमत नाही म्हणल्यावर आरक्षण द्यावं लागेल, आणि त्याच्यासाठी हे संघर्ष सुरू आहे. मी रातपाट एक करतो, खरं सांगतो तुम्हाला, मी मस्तीत नाहीये. इतक्या ओळखी झाल्या, इतकं सरकार असं करतंय तसं करतंय, मी मस्तीत थोडा सुद्धा नाही. मी रातपाट एक करतो. मी 4-4 वाजेपर्यंत कार्यक्रम घेतो. रात्री साडेगावचा कार्यक्रम 4:30 वाजता झाला पाठ, लोकही पुरं गाव जागा होत. 4:30 वाजता घेतला.
अर्धा घंटा जेवायला लागला. मला कवा खाऊन द्या पचत, पाठ खाल्लं तरी पचत, कवा खा पचा लागतं राहिलंच नाही काय पचत नाही काय होईल. माझ्या गाडीतले म्हणतात आम्हाला कोण देवा ढेकरच येते, ते 10 लाख उरकून घेते त्यांचं, म्हणजे तुटूनच पडत येते. 5 वाजले जेवायला, अर्धाच घंटा झोपला संभव, लगेच कोण कंट्रोल बोलली माझ्याकडे म्हणजे एक फोटो काढून दे. तवर तर सूर्याच उघडा. मला तर इतके तुडीचेच माणसं भयानक. मा पायाचा कार्यक्रमच केला. एक जण या इकडे भेटला मला वरच्या गावात परवा दिवशी, त्याच्या पायात अशी टप्पू चप्पल होती आणि त्यांनी टाकलेली होती काका बिका अंदाजा, ते त्याच्या तरातच चलत आलं माझ्या पुढून. मला वाटलं तर जशी लांबून फोटो काढीन जाईल. त्याने 2-4 जणांना ढकलून माझ्याकडे आलं. त्याच्या पायात असा दणका बसला, मग अर्ध नकच उचकाटलं. मी त्याला असं लोटलं पलीकडे, इतकं टप्प होतं मला सरकलच नाही त्या पलीकडे, इतकं टप्प होतं, इतकं लागलं किंवा इतका पायाला त्रास आहे तरी मी माझ्या जातीपासून लांब नाही गेलो. रात्र दिवस रातपाट करून त्यांच्यापर्यंत जातो. याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे, आता विजयाचा क्षण जवळ आलाय, आता जर आपण थोडंफार मागं सरकलो तर मराठ्यांच्या पोरांचं वाटोळ होईल, म्हणून आपण मागं सरकत नाही. रातपाट कोण एक करतं माहिती आहे का तुम्हाला? रात्रीच्याला पाठापर्यंत कोण येतो आपल्याकडं? राजकारणी. पाठ येईन, रच्ची येईन, कड्यावाजी येईन, माझ्याकडे देऊन ठेवी. काय देऊन करतो आहे का? इथं आमचं फार टंबळा वाज नाही, इथं मराठ्याच्या पोराची मराठी बारी आली, तुला कवर मोठं करतो आपण. हे 70 वर्षापासून हे मोठमोठ्या राजकारणी मोठं करून ठेवले, त्यातलं एक बी आता आरक्षणाच्या बाजून बोलतोय, बोला नाही. कोण बोललं सांगा बरं? एक सुद्धा माणूस बोलायला तयार नाही. वर वर बोलत आहे, वरचं द्या आणि खालचं द्या. काय देतो खालचं वरचं? आमचं हक्काचं आरक्षण आहे, ते आमच्या पोराला देतो, आमच्या पोरं जगणार आहे. एक बी नेता उठायला तयार नाही आपल्या पोराच्या बाजूला. आणि मी राजपाट करून तुमच्यापर्यंत येतो, माझा काही स्वार्थ नाही याच्यात. माझं तुम्ही बाप, कारण मी याच गावचा असल्यासारखा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे माझं पहिल्यापासूनच स्वप्न आहे की गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराला आरक्षण द्यायचं आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू बघायचं आणि आनंद बघायचा, बस एवढंच. मी सांगतो इथल्या बऱ्याचशा नाही, जवळपास 100% महाकाळातल्या बांधवांना माहिती, एका महिन्यात 26 दिवस उपोषण झालं माझं. एका महिन्यात पहिले 17 दिवस आणि दुसरं 9 दिवस. मी खरं सांगतो तुम्हाला, माझं शरीर मला आता अजिबात साथ देत नाही. माझ्या गाडीतल्याच लोकांना माहिती माझं काय आलं होतं, तरीही मी माझ्या जीवाची पर्वा करत नाही, करणार सुद्धा नाही. शब्द माझा पण फक्त एकजूट फुटून देऊ नका, आरक्षण आपल्याला घ्यायचं. माझी इतकी परेशानी होती आता, डॉक्टरने तर मला आरामच करायचं सांगितलं, कारण लिव्हरवर किडनीवर सुद्धा आल्यामुळं मला काय त्रास होतो ते मला माहिती, पण मी हटत नाही, कारण मी हे जीवनच माझ्या समाजाला अर्पण केलं.
लोकांचं वेगळं आहे, आधी कुटुंब नंतर समाज. माझं एकदम उलट आहे, अगोदर समाज नंतर कुटुंब. 5 महिने झाले मी आणखी घराला सुद्धा ठेवलं नाही. समाज म्हणून मी दवाखान्यात असलो तर माझं कुटुंब मला समाज म्हणून भेटत, कारण मी निर्भीड आहे समाजासाठी तेवढा. आणि मी माझा प्रामाणिकपणा माझ्या समाजासमोर सिद्ध सुद्धा केला. कारण हे आंदोलन आता खूप पुढे गेलं. ते आता मॅनेज अमक्या तमक्याच्या भानगडीतलं राहिले नाही, आंदोलन खूप पुढे गेलं. आता निर्णयाच्या टप्प्यावर आरक्षण आलं, आंदोलन आलेलं. सरकारचं म्हणणं आहे तुम्ही मुंबईत येऊ नका. काय झालं तुम्हाला? तुम्ही ती तुम्हाला हाणायला लागलं तुम्ही आणि आरक्षण तर मिळून द्या ना एकदा. मराठा समाजाच्या आंदोलनाच्या बाबतची त्यांनी भूमिका सांगितली की 20 तारखेच्या आत आम्ही आरक्षण देतो. पण आपला त्यांच्यावर विश्वास नाही. का तर त्याचं कारण असं आहे की आपण 7 महिने मराठा समाजाने त्यांना वेळ दिला, थोडा थोडका नाही दिला, 7 महिने आतापर्यंत. आता मराठ्यांनी पुकार केला मुंबईला जायचं. मला एका मंत्र्याचा फोन आला बरं का, सांगतो तुम्हाला ना आता बंदच करतो, मला पुढच्या गावात जायचं. ते म्हणते तुम्ही डोंगरावर मुक्काम करून टाकले, आपल्याला मुंबईत जाताना आपले सगळे मुक्काम डोंगरावर. ते वारीला जाताना नाही का गावात मुक्काम टाकी, आणि जर गावात मुक्काम टाकला तर आपल्या संग 2-2.5 कोटी पोर आहे, तर गावाला 6 महिने सुधारायचं नाही भाऊ. कोणत्या भिताडी ताडून कोण बसून तळाला मिळत नाही. मग त्याला सांगितलं भाऊ गावात जर आम्ही मुक्काम टाकला तर आमचा कार्यक्रमच नाही त्या गावात, म्हणून डोंगरावर. म्हणलं तुला बघायचं असेल डोंगरावर मुक्काम कमी आणि पुढे गेल्यावर मागे येऊन बघ, मग तुला डोंगरावर मुक्काम कमी कळत. आणि ते मला म्हणतो मग मुंबईत आल्या, म्हणलं जिथं जागा मिळेल तिथे. मग त्यांच्याकडून एक निरोप आला मोठ्या माणसाकडून, आम्ही 4000 बाथरूम उपलब्ध करून ठेवले. म्हणलं माणसं येणार आहे 2-2.5 कोटी, तुला 4000 काय होईल? समजा त्याच्यात आमचे पोटे इतके बेकार आहेत, आज जाऊन बसून 2-3 घंटे बाहेर नाही, बाकीच्या काय करायचं? ते परत म्हणते ना आम्हाला मंत्री कुठं झोपत येत बघायचं आहे, कोणत्या गाद्यावर झोपत, त्या कचाट्यात जर त्याला गादी सापडली तर. परत पोट्याने लिहून टाकले त्या सोशल मीडियाला, मला इमान बघायचं आता काय पंख्यावर जाऊन बसतो वर. त्यांना फुल टेन्शन आलंय मुंबईत मराठी यायचं म्हणलं. मग मी आधी सांगितलं होतं ना, मराठ्याच्या हक्काचं आरक्षण आहे, तुम्ही मराठीच्या नादी नका लागू, तुम्ही आरक्षण द्या त्यांच्या हक्काचं, त्यांच्या नोंदी सापडल्या, त्यांच्या पोराचे मुद्दे किती दिवस पाडतात, आता बस झालं. कारण 200-250 पोरांनी बलिदान या मराठा आरक्षणासाठी दिलं. त्या माता माऊलीच्या कंपळाचं कुंकू पुसलंय, तिचं कुटुंब उघड्यावर पडलं, तिच्या नवऱ्यानं आत्महत्या केली, मराठ्यांचं कल्याण व्हावं आणि आरक्षण मिळावं म्हणून. हे बलिदान आपल्याला नाही वायाला जाऊ देताना.
आपले त्यावेळेस कार्यक्रम होता, त्यावेळेस दिवसभर लोकांचे पाण्या वाचून हाल झाले, तरी लोकांनी तक्रार नाही केली आमचे हाल झाल्यावर। सरकारला याची जाणीव नाही। मराठ्यांची गरज नसल्यासारखी भाषा सरकारची, आणि यावेळेस मराठे एक झाल्यामुळे त्यांची आत्ताशी भाषा बदलली। या महाराष्ट्रात मराठ्यांची गरज आहे, मराठ्याशिवाय पान बी हलू शकत नाही महाराष्ट्रात। आणि हे आपण सिद्ध सुद्धा करून दिलं। तुमच्याकडे एकच विनंती करायला आलो, 20 तारखेला मराठ्यांचे पोरं मुंबईकडे जाणार आहे लाखाच्या संख्येनं। आपल्या गावातले सगळे माणसे मुंबईकडे चला। तयारी सुरू केली की नाही? खरं सांगा बरं का, नाही तुम्ही केली केली म्हणता नाही, दोन चार जण म्हणता मी जायचं एखादं असे एक ठेशी ते मला तिकडे पोलीस मला घेते कुठं कुठं तिकडे एकट्याला। तुम्ही सगळेजण चला। नाही नाही, वाढा आणखी। जास्तीत जास्त लोक आपले इथून काढायचे आपल्याला। नोंदी मिळाल्या की एखाद्या कोणाची? कसं काय नोंदी मिळाल्या का? चालू कालपासून आहे, परवापासून एक बी. तुमचे नामचे भावकी आहे काय? काही आपलं आपण मागं राहतो काय मग? नाही, मग सोयऱ्यामध्ये येते ना सगळे, मग सोयऱ्यामध्ये सगळे निघते। तरी बी आता सगळ्या सुट्ट्या काल परवापासून सरकारनं जाहीर केल्या। महसूल कर्मचाऱ्याच्या राज्यातली एकही रजा दिली नाही आणि दिल्या त्या सगळ्या रद्द केल्या। सॉरी, ज्या सुट्ट्या दिलेल्या त्या सगळ्या रद्द केल्या त्यांनी, कारण त्यांना 20 तारखेच्या आता अहवाल तयार करायला सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की 20च्या आत मराठ्यांना काहीतरी करून मार्ग काढावा लागणार आहे आणि नोंदी शोधायला सुरू केलं। 33-34चा गाव नमुना सुद्धा घेतला जाणार आहे, तुम्ही सावध राहा, ते सुद्धा द्या। 14 नंबर सुद्धा घेणार आहे, घेणार आहे। जर संस्थानामध्ये कोणाकडे पुरावे असले ते सुद्धा सांगा, ते सुद्धा सरकार आता घेणार आहे। त्र्यंबकेश्वरला 22 खोल्या सापडल्या, ते सगळे पुरावे म्हणून घेणार आहे, कारण ते पुरातत्व विभागाकडे दिल्याशिवाय आणि पुरातत्व विभागाकडून महसुली अभिलेखाकडे दिल्याशिवाय त्याला शासकीय नोंदी होत नाही, कारण पूर्वीच्या त्या शासकीय नोंदी ते धरत नाही। राक्षस भवनला सापडल्या। परवा मुख्यमंत्र्याच्या माझ्या बैठकीत तिथल्या एका मंत्र्यानं सांगितलं की 25 खोल्या हैदराबादला सापडल्या, जे मराठवाड्याचे पुरावे आहेत ते सगळे घेणार आहेत। आपल्या टिशीवरती जर कुणबी असं तेही द्या। पीक पाहणी अहवालामध्ये जुन्या जर को असलं किंवा शेती असलं तरीही त्याला कुणबी प्रमाणपत्र देणार आहे। याच्यावर बी आपण बारकाईने लक्ष ठेवा। जिथं जिथं नोंदी असल्या तिथल्या तिथल्या घेतल्या जाणार आहे। मराठ्यांच्या आता इथून पुढे जी आता दुसरा अहवाल बनवायला सुरू झालाय, सॉरी तिसरा अहवाल जो बनवायला सुरू झालाय त्या अहवालामध्ये सगळे मराठे येणार आहे। आपलं फक्त एकाच शब्दात आता होत त्याच्यासाठी पोरं मुंबईला जाणार आहे। तुमच्याकडे एकच विनंती, सगळ्यांनी 20 तारखेला मुंबईला जायची तयारी करा। शांततेत जायचं आणि शांततेत यायचं, पण येताना पोरं मात्र आता आरक्षणच घेऊन येणार आहेत. मोकळं माघारी कोणीच येत नाही। माता मावल्या हो, तुमच्याकडे एक काम आहे. 20 तारखेला सकाळी 8 वाजता तुम्हाला सगळ्या गावातल्या महिलांना आपल्या आंतरवालीला यायचं। आपल्या गोदापट्ट्यातल्या 123 गावातल्या लाखानो महिला 20 जानेवारीला आंतरवालीत येणार आहे। आपले लेकरं मुंबईला चालले, इथून 500 ते 600 किलोमीटर अंतर आहे। यात तुमचं लेकरू नसल असेल मला माहित नाही, पण दुसऱ्याचं चाललेलं लेकरू जे आहे ना, त्याच्यात तुमचं लेकरू शोधा, त्याला तुमच्या लेकराची माया द्या, कारण तिथं त्याच्या पाठीवर हात फिरायला कोणीतरी पाहिजे। तुम्ही जर त्यांना वाट लावायला आलात ना आणि त्यांच्या पाठीवर जर आई बापासारखा मायाचा हात फिरला ना, पोराच्या अंगात बळ चढतंय, पोरं मुंबईला जास्त थकणार नाही, पण येताना आरक्षण घेऊन येते। तुमच्याकडे मोठी कोणती जबाबदारी नाही, तुमच्याकडे फक्त आंतरवालीला सकाळी 8 वाजता यायचं आणि गेवराईपर्यंत तुम्हाला वाटा लावायला यायचं। तुम्ही गेवराईतून वापस आले तरी चालते। लाखन आपण नको म्हणलो होतो, आधी नको म्हणलो होतो, पण नको म्हणल्यामुळे काही महिला राज्यातल्या नाराज व्हायला लागल्या। तरी आपली एक तुकडी तयार झाली आतापर्यंत। आपल्या एका तुकडीत 30 ते 40 हजार लोक आहेत. महिलांचीच एक तुकडी झाली। आणखी किती होईल 20 तारखेपर्यंत माहित नाही। 2-2.25 कोटीपेक्षा जास्त नोंदणी झाली। इतकी तयारी सुरू केली। पोरं मुंबईला जायसाठी मी सांगितलं 20 तारखेचा काम उरकून घ्या। एकाने व्हिडिओ टाकलाय, त्यांनी गव्हाला इतकं पाणी दिलंय की रानच शेवळून गेलं। ते म्हणते माघारी तर वापसाच नाही झाला पाहिजे माझ्या रानात। कापसाचं बोंड फुटलं की पोरं यायची ते। सध्या माय बापाला खुश आहेत पोरावर, कारण त्याला जायचं मुंबईला, त्यामुळे ते रानात बसूनच आहे. बाय बापाला वाटतं पोरगं लय काम करायला लागलं, त्यांना काय माहिती सगळा कापूस इथून मुंबईला जाणार आहे. इतके पोरं काम करायला ते मध्ये डिझेल बंद झालं ना आता, म्हणले जर गाड्या बंद पडल्या तर काय करायचं? मराठ्या संघ खरंच लोक त्याने मला व्हिडिओ बनवून टाकला. ते म्हणले आम्ही असं जुगाड तयार केले, ते सौर ऊर्जा नाही का, तेच वाहनाला वरून बसले. म्हणलं आपलं वाहन मुंबईला जाणार म्हणे थेट, डिझेल नसलं तरी. काय डोकं लावतो भरोसाच नाही. जर गॅस उडाला आणि गॅस जर नाही दिला तर एक जणाने एक टपोरीवर सरपणाची मुळीच घेतली, तेव्हा म्हणलं आवाज सरपणच घेऊन चाललो नसला गॅस तर. सरकारने भानावर येऊन आणखीन तरी सकारात्मक तोडगा काढला पाहिजे. मराठ्याचे पोर आता थांबत नाही. मावशीवर तुम्हाला माझे हात जोडून विनंती, 20 तारखेला पोरं सकाळी 9 वाजता आंतरवाली सोडणार आहेत आणि मुंबईकडे निघणार आहेत. त्यांच्या पाठीशी ताकदीने उभा राहा. ते आरक्षण घेण्यासाठी यायला लागले, आरक्षणाच्या लढाईसाठी चालले. तुम्ही सगळ्यांनी आपल्या या गावातलं आणि आपल्या आसपासच्या जेवढ्या वस्त्या आहेत त्यातलं एकही माणूस घरी नाही राहिलं पाहिजे. सगळ्यांनी घराला कुलप लावायचे आणि आंतरवाली सकाळी 8 वाजता यायचे. गेवराईपर्यंत वाटा लावायला तुम्ही त्या पोरांच्या पाठीशी उभा.
त्याच्यातून तुम्ही एक दिवस दिला, त्याच्यातून परिणाम काय होणार आहे बघा. तुम्ही एकच दिवस द्या, तुमच्या कामं बुडतील, पण तुमच्या एक दिवस कामं बुडाल्यामुळं जर महाराष्ट्रातल्या समाजाचं कल्याण होणार असलं तर तुम्ही 100% एक दिवस काम सोडून द्या आणि त्या पोराला वाटा लावायला. त्यातून दोन संदेश खूप मोठे जाणार आहेत. कारण तुम्ही ज्यावेळेस वाटा लावायला आलात त्यावेळेस लाखांना महिला आहेत गोदापट्ट्यातल्या 123 गावातल्या. जातानाही लाखों पोरं पुढे जाणार आहेत. आणि तुम्ही ज्यावेळेस गेवराईतून मागे येता त्यावेळेस माघारी येताना सुद्धा लाखांना महिला असणार. त्याचा संदेश सरकारमध्ये असा जाणार आहे की इकडं आलेले हे जर एवढे वाटा लावायला जर इतक्या संख्येनं आले तर हे मुंबईत आल्यावर काय करते. आणि दुसरा मेसेज जाईल की यांना जर मुंबईत काही त्रास दिला तर माघारी गेलेले बी लाखाने आहेत, इकडचं आंदोलन सुद्धा परवडणार नाही. एवढा मोठा संदेश त्यामुळे जाणार. तुम्ही वाटा लावायला आल्यामुळं त्या पोरांचं संरक्षण होणार आहे आणि त्यांचं पाठबळ सुद्धा होणार आहे. त्यांना पाठबळ द्या, हीच विनंती करायला मी तुमच्यापर्यंत आलो होतो. 20 तारखेला पुन्हा सांगतो, आपल्या गावातले जास्तीत जास्त माणसं मुंबईकडे जा. आता घरी राहू नका. तुम्ही जर घरी राहिले तर पोरांचं वाटलं झालं म्हणून समजा. आता खूप जवळ आलंय आरक्षण आणि आयुष्याचं आरक्षण आहे, हे काही एका वर्षाचं नाही म्हणून पुढच्या वर्षी पुन्हा लढावं लागेल. हे एकदा मिळालं की पिढ्यांना पार मिळालं. विरोध कोणी करू द्या, ते विषय सोडून द्या. विरोध करणारे पूर्ण बाद झालेला, त्यांना कळून चुकलंय मराठी ओबीसी आरक्षणात आले, पक्का त्यांना माहीत झालेलं आहे मराठी ओबीसी आरक्षणात आले. फक्त आता ते बहाणेबाजी चालू आहे, ही जात त्याच्या अंगावर घालन, ती जात त्याच्या अंगावर घालन. आता कोणी कोणावर अंगावर जाऊन काही उपयोग नाही. मराठा आरक्षणात गेले सुद्धा. फक्त 20 तारखेला जास्तीत जास्त संख्येनं निघा मुंबईकडे आणि वाटा लावायला मात्र महाकाळासह पोलीस.